औरंगाबाद महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये रस्त्यावरील खड्ड्यांच्या प्रश्नावरनं जोरदार राडा पाहायला मिळाला. नगरसेवकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे आयुक्तांसह अधिकाऱ्यांनी कामकाजावर बहिष्कार टाकलाय. सर्वसाधारण सभा सुरू झाल्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांवरनं जोरदार खडाजंगी सुरू झाली. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. कृष्णा, काय घडलं आज महानाट्य औरंगाबाद महानगरपालिकेत?
ज्ञानदा, औरंगाबाद महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा आणि गोंधळ हे समीकरण जरी असलं तरी आजचा विषय जो होता तो वेगळा होता. औरंगाबाद महानगरपालिकेला औरंगाबादच्या खंडपीठानं 30 सप्टेंबर पर्यंत सर्व शहरातील खड्डे बुजवण्याचा आदेशित केलंय आणि यामुळे ही सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. ही विशेष सर्वसाधारण सभा होती आणि त्यामुळे खड्डे औरंगाबादचे दुरुस्त होत नाहीत याला जबाबदार कोण, यावरनं अधिकारी विरुद्ध नगरसेवक अशा प्रकारची चढाओढ जी आहे ते महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत पाहायला मिळाली. यावेळी बोलत असताना एक नगरसेवक जे आहेत त्यांनी अधिकारी जे आहेत औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये काम करणारे ते सगळे अधिकारी गेंड्याची कातडी घातलेले अधिकारी आहेत असं म्हटलं आणि त्यावरनं आयुक्तांसह सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतून काढता पाय घेतला आणि त्यामुळे सर्व पक्षीय नगरसेवक जे आहेत ते आयुक्त यांच्यावरती तुटून पडले आणि आयुक्त निघून गेल्यानंतर सुद्धा ही सर्वसाधारण सभा त्यांनी कंटिन्यू केली आणि आयुक्तावर बहिष्कार घालण्याची भाषा या ठिकाणी केली. म्हणजे हे सगळं जरी सुरुवात होत असलं तरी जेवढे अधिकारी औरंगाबादच्या खड्ड्याला जबाबदार आहेत तेवढेच नगरसेवक देखील जबाबदार आहेत.
बरोबर,
मात्र तरी देखील अधिकारी काम करत नसल्याचा आरोप सर्व पक्षीय नगरसेवकांनी केला आणि त्यामुळे महापालिकेत हा जो राडा आहे तो पाहायला मिळाला. ज्ञानदा.
नक्कीच, तर अधिकारी विरुद्ध नगरसेवक असंच चित्र आज महापालिकेत पाहायला मिळालं. कृष्णा, धन्यवाद या माहितीबद्दल.